सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
वडनेर गेट येथून बिबट्याने श्रुतिक गंगाधर या 2 वर्षाच्या मुलाला ओढून नेल्याची घटना 23 सप्टेंबरच्या रात्री घडली होती. यानंतर आर्मीचे 200हून अधिक जवान आणि वन विभागाच्या अधिकाऱ्यांकडून श्रुतिकचा शोध घेतला जात होता. अखेर या 2 वर्षाच्या बालकाचा मृतदेह आज दिनांक 24 सप्टेंबर रोजी दुपारी 2:30 वाजेच्या दरम्यान आर्टिलरीच्या जंगलात आढळून आलाय. श्रुतिक गंगाधर याला बिबट्याने घराच्या अंगणातून ओढून नेले होते. यानंतर त्याचा शोध घेण्यासाठी संपूर्ण आर्टिलरी सेंटरचे जंगल आर्मीचे जवान व वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी पिंजून काढले. सुमारे 250 ते 300 अधिकारी कर्मचारी मृत बालकाचा शोध घेत होते. त्यासाठी थर्मल ड्रोन, श्वान पथक यासारखा आदींचा वापर करण्यात आला. त्यानंतर श्रुतिकचा मृतदेह हा आर्टिलरी जंगलात आढळून आला. श्रुतिकचे वडील गंगाधर हे लष्करी जवान असून ते मूळचे कर्नाटकचे आहेत. त्यांची 1 वर्षांपूर्वीच nashik रोडच्या आर्टिलरी सेंटरमध्ये बदली झाली होती. श्रुतिक हा एकुलता एक मुलगा होता. मात्र आता त्याचा बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झाल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त केली जाते. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.